आपल्यासोबत याच प्रकरणामध्ये विशेष सरकारी वकील म्हणून जे आहेत ते उज्ज्वल निकम, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सर, Mumbai तकवर दोन्ही बाजूंच्या प्रतिक्रिया आम्ही ठेवतो आणि त्याच्यातनं विरोधकांकडनं असा आरोप केला जातोय की हा नैसर्गिक न्याय कसा काय मानायचा, प्रकरण दडपवण्यासाठी याच्यामध्ये एन्काउंटर केलं गेलेलं आहे, हे मुळात चुकीच्या पद्धतीने घडवून आणलेलं आहे. याच्यातले राजकीय आरोप सध्या आपण बाजूला ठेवून मला तुमची कायद्याच्या दृष्टीने पहिली प्रतिक्रिया समजून घ्यायची आहे की अशा पद्धतीने एन्काउंटर करणं, पोलिसांवर हल्ला केला म्हणून आरोपीला मारून टाकणं हे कायद्याच्या चौकटीमध्ये कितपत बसतं?
अनुजा, सर्वात प्रथम ही बाब मी स्पष्ट करू इच्छितो की सदरची घटना ही कशी व कोणत्या परिस्थितीत घडली याची प्रत्यक्ष मला माहिती नाही. तथापि ज्या चॅनलवरती बातम्या सुरू आहेत त्यावरून सकृत दर्शनी असं दिसतं की आरोपी Akshay Shinde याने पोलिसांचं रिव्हॉल्वर हिसकवण्याचा प्रयत्न केला आणि पोलिसांवरती गोळीबार केला. पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी त्याच्यावरती गोळीबार केला आणि त्यानंतर त्याला इस्पितळात हॉस्पिटलला हलवण्यात आलं आणि तेथे त्याचा मृत्यू झाला. आता सदरचा प्रकार कसा कोणत्या परिस्थितीत झाला आहे याची न्यायालयीन चौकशी निश्चित होईल. प्रश्न असा आहे की जे आरोप आज करण्यात येत आहेत की हा प्रकार दडपण्यासाठी किंबहुना याच्यातून काही राजकीय आरोप हेत्वारोप होत आहेत, माझ्या मते या क्षणी ते काढणं योग्य नाही. दुसरी महत्वाची बाब म्हणजे Akshay Shinde याच्या विरुद्ध SIT ने जे ही संपूर्ण घटना बदलापूरची तपासासाठी जी यंत्रणा विशेष निर्माण केली होती शासनाने, त्या SIT ने, स्पेशल टास्क फोर्सने आरोपी Akshay Shinde व इतरांच्या विरुद्ध न्यायालयात एकूण 2 आरोपपत्र स्वतंत्ररित्या दाखल केलेली होती. आता यामध्ये माझी विशेष सरकारी वकील सरकारने नियुक्ती केली असल्यामुळे मला ही आरोपपत्र न्यायालयात दाखल झाल्यानंतर माझ्याकडे ती आलेली आहेत आणि मी त्याची पाहणी केली. त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की आरोपी Akshay Shinde याच्या विरुद्ध भक्कम पुरावे SIT ला मिळालेले होते. आता SIT ला जे पुरावे मिळाले त्यामधला महत्वाचा भाग म्हणजे ज्या दोन लहान चिमुरड्यांवरती अत्याचार करण्यात आला होता त्या चिमुरड्या बालिकांनी अक्षय शिंदेला ओळख परेड मध्ये देखील ओळखण्यात आलं होतं आणि सदरची ओळख परेड ही एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटने, न्यायदंडाधिकाऱ्याने घेतलेली होती.
त्याचप्रमाणे यामध्ये वैद्यकीय अहवाल बघता दोघही मुलींवरती अत्याचार झाला होता, म्हणजे बलात्कार झाला होता, ही देखील बाब स्पष्ट होती. माझ्या अनुभवाच्या आधारावरती मी सांगतो, हे जर दोन्ही खटले न्यायालयात चालले असते तर नवीन कायद्यानुसार आरोपीला फाशीची शिक्षा झालीच असती, हे मी ठामपणाने प्रतिपादन करतो. त्याच्यामुळे आरोपीला मुद्दामून पोलिसांनी मारलं किंबहुना एन्काउंटर घडवलं अशा तऱ्हेचा अर्थ आज या क्षणी आपल्याला काढता येणार नाही आणि तसं काढणं देखील गैर आहे. याला कारण असं आहे की ज्या वेळेला सदर प्रकरणाचे असे प्रकार होतात त्यावेळेला पोलीस न्यायालयीन चौकशी होत असते आणि या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाने देखील काही न्यायनिवाडे दिलेले आहेत. ज्या वेळेला पोलिसांकडनं गोळीबार केला जातो किंवा आरोपीकडनं स्वतः एक गोळीबार केला जातो त्यावेळेला संपूर्ण या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी होईल यात शंका नाही. त्याच्यामुळे या क्षणी तरी आपल्याला कोणताही वेगळा अर्थ काढता येणार नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
निकम साहेब, हाच उद्देश होता आमचा, कारण तुम्हाला ती केस व्यवस्थित माहिती आहे आणि म्हणूनच आम्हाला तुम्हाला हे प्रश्न विचारायचे होते. या केसमध्ये 3 अजून आरोपी आहेत आणि जी माहिती आहे त्याच्यानुसार ते फरार आहेत. आता या केसचं काय होणार, कारण मुख्य आरोपी याच्यामधला Akshay Shinde, त्याचा एन्काउंटर झालाय, त्याचा मृत्यू झालाय, ही गोष्ट आता स्पष्ट झाली आहे. तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने त्या दोन्ही मुलींनी त्याला आयडेंटिफाय केलं होतं ओळख परेडमध्ये आणि मॅजिस्ट्रेट समोर त्यांनी ही गोष्ट केलेली होती, त्याच्यामुळे तो एक पुरावा म्हणून सुद्धा ग्राह्य धरता येऊ शकेल. आता या केसमध्ये पुढे काय होणार? Akshay Shinde जो मुख्य आरोपी होता त्याचा तर एन्काउंटर झालाय, पण जे इतर आरोपी आहेत जे अजूनही पोलिसांना पकडता आलेले नाहीयेत किंवा त्या बाबतीमध्ये हा खटला कशा पद्धतीने चालू शकतो हे तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही सरकारला काय सांगणार आहात, कारण आधीच ज्युडिशियल इन्क्वायरी ह्याची झाली पाहिजे अशा पद्धतीची मागणी पण सुरू झालेली आहे. ती आता ऑर्डर केली जाते, काय केलं जातं हे आपल्याला नंतर कळेल. पण खटला या केसमध्ये आता कशा पद्धतीने पुढे चालू राहील आणि इतर आरोपींच्या बाबतीमध्ये काय सांगता येईल?
नाही, या बाबतीत ज्युडिशियल इन्क्वायरी होईल आणि होणारच यात शंका नाही, कारण उच्च न्यायालयाला देखील सुमोटो स्वतःहून या बाबतीत अधिकार आहे की आदेश पारित करण्याचा. दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे तोपर्यंत Akshay Shinde विरुद्ध खटला मात्र अबेट होईल, कारण तो जिवंत नसल्यामुळे त्याच्या विरुद्ध तो खटला चालणार नाही. परंतु या खटल्यात जे इतर 3 आरोपी आहेत त्यांच्या विरुद्ध जे आरोप आहे की त्यांनी त्यांना या पीडितेच्या झालेल्या अत्याचाराची माहिती त्यांनी पोलिसांना त्वरित कळवली नाही, म्हणून पोक्सो कायद्या अंतर्गत जो गुन्हा त्यांनी केलेला आहे त्या संदर्भात त्यांच्या विरुद्ध तो खटला चालवला जाईल, हे देखील तेवढं स्पष्ट आहे.
निकम साहेब, तुम्ही अजूनही सरकारला सांगाल की हा खटला पुढे चालवला गेला पाहिजे, कारण नुसतं Akshay Shinde नाही तर जी चार्जशीट फाईल झाली आहे त्याच्यामध्ये इतर आरोपींबद्दल सुद्धा काय त्याच्याबद्दल पोलिसांना इन्व्हेस्टिगेशन मध्ये सापडलेले आणि त्या पद्धतीने काय त्यांनी या चार्जशीटमध्ये गोष्टी ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यानुसार तुम्हाला काय वाटतं की याच पॉक्सोच्या अंतर्गतच हा खटला पुढे चालू राहू शकेल असं तुम्हाला वाटतं का?
निश्चितपणे मी सरकारला सांगण्याचा प्रश्न उद्भवत नाही, कारण हे न्यायालयातच आरोपपत्र दाखल झालेलं आहे आणि न्यायालयाने एकदा या खटल्याचा कॉग्निझन्स घेतलेला आहे, या गुन्ह्याचा कॉग्निझन्स घेतलेला आहे आणि कॉग्निझन्स घेतल्यानंतर जरी मुख्य आरोपी यात मरण पावलेला असला तरी इतर जे आरोपी आहेत त्यांच्या विरुद्ध हा खटला न्यायालयात चालवला जाईल, यात मला तरी शंका नाही.
निकम सर, मला हे पण समजून घ्यायचं आहे, अगेन मी इथे हायलाइट करेन, मला तुमच्याकडनं राजकीय आरोपांवर प्रतिक्रिया नकोय, मात्र राजकीय आरोप अशा पद्धतीने होत आहेत की एन्काउंटर मुळात होऊच कसा शकतो, आरोपी पोलिसांकडनं रिव्हॉल्वर हिसकावून घेऊच कसा शकतो, त्यावेळेला तिकडे तेवढा मोठ्या प्रमाणात पोलीस हे नव्हते का की आरोपी रिव्हॉल्वर खेचून घेतल्यानंतर सुद्धा अशा पद्धतीने गोळीबाराच्या घटना घडाव्या किंवा एन्काउंटर पुढे जाऊन घडावा, हे आरोप होत आहेत. मला तुमच्याकडनं समजून घ्यायचं आहे की अशा पद्धतीने ज्यावेळेला आरोपीला नेलं जातं त्यावेळेला नेमका कायदा नियम हा काय आहे, तिथे किती पोलीस असणं अपेक्षित आहे, पोलिसांची रिव्हॉल्वर हे एखाद्या आरोपीने काढून घेणं हे इतकं सहज सोपं आहे का?
अनुजा, एक लक्षात घ्या की सदरचा प्रकार का घडला हा एक महत्वाचा प्रश्न आहे. मी ज्यावेळेला गुन्हेगारांच्या मानसिकतेचा आतापर्यंत अनेक खटल्यामध्ये अभ्यास केला आहे आणि ज्या वेळेला गुन्हेगाराच्या हे लक्षात येतं, कारण आरोपपत्र त्याला दोन्ही मिळालेले होते, त्यामुळे आरोपपत्रात असलेला पुरावा हा प्रत्येक गुन्हेगार स्वतः वाचत असतो आणि आरोपपत्रातला गुन्हा वाचल्यानंतर आपल्या केलेला पुरावा काय विरुद्ध पुरावा आहे याचं त्याला ज्ञान झाल्यानंतर आरोपी स्वतः देखील एक वेगळ्या मानसिकतेतून जात असतो. अशा वेळेला आरोपीकडनं काही आततायी कृत्य होऊ शकतं याची पोलिसांना जाणीव हवी होती. अर्थात पोलीस त्यावेळेला निष्काळजीपणाने त्याच्याजवळ वागले का, पोलिसांनी त्याला हँडकफ लावले होते की नाही, या संदर्भातली सगळी तथ्य ही न्यायालयीन चौकशी स्पष्ट होईल. अर्थात कोणी काही याच्यावरती आरोप केला तरी त्या संदर्भात सत्य परिस्थिती काय घडली, कोणत्या परिस्थितीत घडली हा नंबर 1, या प्रकाराला कारणीभूत कोण आहे, नंबर 2, आणि नंबर 3, हा प्रकार टाळता आला नसता का? या तिन्ही वेगवेगळ्या मुद्द्यांवरती न्यायालयीन चौकशीमध्ये काय तथ्य बाहेर येतात हे तपासलं जाईल.
पण तुम्ही आता जी माहिती देताय त्याच्यानुसार मी एकदा रिकन्फर्म करू इच्छिते की चार्जशीट गेल्या आठवड्यामध्ये फाईल झालेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही आता मेन्शन केलेल्या सगळ्या गोष्टींचा उल्लेख असणार. एक आरोपी या दृष्टिकोनातनं त्याने सुद्धा हे सगळं वाचलेलं असणार आहे. कुठेतरी आरोपपत्रामध्ये आपल्यावर जे काही आरोप करण्यात आलेले आहेत त्याच्यानुसार आपल्यावर गंभीररित्या कारवाई होऊ शकते, शिक्षा होऊ शकते, याची जाणीव झाल्यामुळे आज हे अशा पद्धतीचं पोलिसांवरच हल्ला करण्याचं काम हे आरोपी अक्षय शिंदेकडनं झालं असावं, या संशयाला वाव आहे का?
अनुजा, आरोपीची मानसिकता आणि आपण जर बघितलं असेल की ह्या आरोपीने पहिल्या एका लहान बालिकेवरती अत्याचार केला आणि दुसऱ्याच दिवशी विशेषतः 12 तारीख आणि 13 तारीख या संदर्भातल्या महत्वाच्या आहे. 12 तारखेला केल्यानंतर ती लहान बालिका त्याच्या कैदेतून सुटली. पुन्हा या आरोपीने 13 तारखेला दुसऱ्या एका बालिकेवरती अत्याचार केला. वैद्यकीय अहवालानुसार ही बाब स्पष्ट होते की 13 तारखेला जो अत्याचार त्याने लहान बालिकेवरती केला त्याचं स्वरूप फार गंभीर असं होतं. आणि या संदर्भात मी ATS म्हणजे जे SIT नेमण्यात आली होती त्याचं अभिनंदन करेल, कारण जे पेपर्स वरून मला लक्षात आलेलं आहे की SIT ने ओळख परेड देखील ही अत्यंत कसोशीने सगळ्या क्रिमिनल मॅन्युअलच्या तरतुदीचं पालन करून घेतलेली आहे असं सकृत दर्शनी स्पष्ट होतं. त्यामुळे हे जर आपण बघितलं, काही वेळेला काही गुन्हेगार ज्यांनी गुन्हा केला असतो आणि ज्यावेळेला त्यांच्या लक्षात येतं की आपल्या विरुद्ध भक्कम पुरावे उपलब्ध झाले आहेत, समाजामध्ये हे सगळे पुरावे उघडकीला आल्यानंतर समाजात आपली छितू होऊ शकते अशी भावना देखील निर्माण होऊन देखील त्यांच्या मनाचा कोंडमारा होतो. आणि त्यामुळे आपण बऱ्याच वेळा बघितलेलं आहे, काही गंभीर स्वरूपाचे गुन्हे केल्यानंतर गुन्हेगार स्वतःचं जीवन संपवितात असतात. आता ह्या घटनेमध्ये आरोपीने पोलिसांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला का, पोलिसांनी तो निष्फळ ठरवला का, आणि तिसरं मग आरोपीने स्वतः स्वतःवरती गोळी झाडून घेतली का, या भाग या पुढच्या तपासावरती अवलंबून आहे. आणि मला असं वाटतं की निश्चित त्या पोलिसांना, ठाणे पोलिसांना एक आव्हान आहे की यातून सत्य काय ते जनतेसमोर आणतील, जेणेकरून येथे कुठल्याही प्रकारच्या राजकारणाला वाव मिळणार नाही.
निकम साहेब, तुम्ही अशा पद्धतीच्या अनेक घटना यापूर्वी सुद्धा बघितलेल्या आहेत. तुम्ही अनेक वर्ष सरकारी वकील आणि नंतर विशेष सरकारी वकील म्हणून काम केलेलं आहे. एन्काउंटर्सच्या बाबतीमध्ये आपण बघितलेलं आहे की अनेकदा ज्युडिशियल इन्क्वायरीमध्ये बऱ्याच गोष्टी निघून येतात. या पर्टिक्युलर केसमध्ये, कारण एक अत्यंत सेन्सिटिव्ह अशा पद्धतीचं प्रकरण आहे, या केसमध्ये तुम्ही म्हणाला त्या पद्धतीने जे इतर आरोपी आहेत त्यांच्यावरती पॉक्सोच्या अंतर्गत हाच गुन्हा आहे एका पद्धतीने की त्यांनी पोलिसांपर्यंत याची तक्रार जाऊ नये याच्यासाठी प्रयत्न केला किंवा हे मॅटर, हे जे ही पूर्ण जी घटना आहे ती लपवण्याचा प्रयत्न केला, अशा पद्धतीचा एक कुठेतरी त्यांच्यावरती आरोप आहे. तर अशा पद्धतीच्या सेन्सिटिव्ह केसमध्ये इव्हन सुरुवातीला पोलिसांवरती सुद्धा त्याच पद्धतीचे आरोप लावले होते की त्या परिवाराने त्यांच्यापर्यंत पोहोचल्यानंतर खूप वेळानंतर पोलिसांनी या बाबतीमध्ये FIR घेतलेला आहे, हे पण आरोप त्याच्यामध्ये लावलेले होते. त्याच्यामुळे किती सेन्सिटिव्ह अशा पद्धतीची ही गोष्ट आहे आणि खास करून सरकारला या पूर्ण केसमध्ये किती सेन्सिटिव्हली याच्याबद्दल काम करावं लागेल, जे उरलेले फरार आरोपी आहेत त्यांना पकडणं हे आता पोलिसांसाठी किती महत्वाचं झालेलं आहे, कारण मुख्य आरोपी हा एन्काउंटरमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. किती महत्वाची ही गोष्ट आता झालेली आहे, काय सांगता येईल तुम्हाला?
याच्यामुळे Akshay Shinde याच्या मृत्यूमुळे सदरची घटना जास्त गंभीर झाली आहे असं म्हणण्याचं कारण नाही. आणि त्याच्यामुळे इतर जे फरारी आरोपी आहेत त्यांचा शोध पोलिसांना घेणं क्रमप्राप्त आहे. अर्थात या बाबतीत पोलिसांना उत्तर द्यावं लागेल की या फरारी आरोपींच्या शोधाकरता त्यांनी काय काय प्रयत्न केलेले आहेत आणि ते कुठपर्यंत आलेले आहेत याचा लेखाजोगा पोलिसांना देखील न्यायालयात द्यावा लागेल. परंतु आता या सगळ्या बाबी ज्या आहेत या पुन्हा ज्युडिशियल इन्क्वायरी समोर येण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळे मला वाटतं मी यावरती आज या मितीत कुठलंही भाष्य करणे योग्य होणार नाही. परंतु फक्त एकच सांगू इच्छितो की मुख्य आरोपी हा मारला गेला असल्यामुळे किंवा त्याने हल्ला करण्याचा पोलिसांनी स्वसंरक्षणाच्या केलेल्या गोळीबारात तो ठार झाला असल्यामुळे या प्रकरणाचं गांभीर्य मुळीच कमी होत नाही. नंबर 2, यातील जे आरोपी सध्या एकूण 3 आरोपी याच्यामध्ये आहे की ज्यांनी माहिती दिली नाही, त्यातील एक आरोपी प्रिन्सिपल आहे आणि इतर 2 आरोपी ट्रस्टीज आहेत. अर्थात 2 आरोपी हे अद्यापही पोलिसांना मिळत नाही. माझ्या दृष्टिकोनातून पोलिसांना देखील कसोशीने प्रयत्न करावे लागतील, कारण जरी हे बेलेबल ऑफेन्सेस असले, कारण असं आहे की कायद्याने बेलेबल ऑफेन्सेस आहे आणि बेलेबल ऑफेन्सेस असल्यानंतर त्यांना बेल मिळत असतो, परंतु ते फरार आहे ही गोष्ट मात्र निश्चित पोलिसांना एक चॅलेंज आहे आणि पोलिसांना ते शोधावे लागते.
सर, अगदी शेवटचे दोन प्रश्न थोडक्यात घेते. एक पहिला असा की एन्काउंटरच्या प्रकरणाची मुळात अगदी सर्वसामान्य लोकांना समजावं यासाठी कायद्याच्या दृष्टिकोनातून समजून घ्यायचं आहे की एन्काउंटरच्या प्रकरणाची चौकशी ही नेमकी कशा पद्धतीने होते, त्याच्यामध्ये पुढे जाऊन काय होऊ शकतं, त्याच्यामध्ये जर पोलीस दोषी आढळले तर पोलिसांवर कुठल्या अनुषंगाने कारवाई होते आणि जर या प्रकरणामध्ये पोलिसांचा काहीही दोष असं सिद्ध झालं नाही तर नेमकं कोर्ट त्याच्यामध्ये काय म्हणतं, म्हणणं मांडताना काय म्हटलं जातं?
अनुजा, मी हे प्रकरण घेऊन सांगत नाही, परंतु जनरल मी एक सांगतो, कारण आता हे प्रकरण न्यायप्रविष्ट मध्ये येणार आहे. परंतु एक गोष्ट मात्र नक्की, जिथे पोलिसांच्या एन्काउंटरमध्ये एखाद्याचा मृत्यू होतो, अशा प्रकारची ज्या वेळेला तक्रार होते किंवा न्यायालय स्वतःहून त्याबद्दल कॉग्निजन्स घेतं, त्यावेळेला पोलिसांना देखील ही संपूर्ण घटना कशी घडली आणि हा गोळीबार करून थांबवता नसता आला का, आरोपीच्या हातात शस्त्र कसं गेलं, पोलीस निष्काळजी राहिलेत का, या सगळ्या बाबीवरती पोलिसांना स्पष्टपणे खुलासा द्यावा लागेल. आणि ही बाब न्यायालयीन चौकशीमध्ये सेशन जजच्या अंडर किंवा उच्च न्यायालय ज्याला निर्दिष्ट करतील त्यांच्या मार्फत ही चौकशी केली जाईल. आणि मग मात्र जर पोलिसांचा गोळीबार समर्थनीय वाटला किंवा पोलिसांकडनं आरोपीने घेतलेल्या हत्याराने स्वतःवर केलं असेल तर मात्र पोलिसांना जबाबदार धरण्यात येत नाही. परंतु जर असं लक्षात आलं की पोलिसांनी हा एन्काउंटर हा असा नव्हता, परंतु तो ठार केलेला आहे, तर ते मर्डर या सदराखाली जातं आणि मग खुनाच्या आरोपाखाली देखील संबंधित लोकांना शिक्षा होऊ शकतात. अर्थात न्यायालयासमोर काय पुरावे येतात, कशा पद्धतीने मांडले जातात, यावरती या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. परंतु एन्काउंटर हे वेगळं चॅप्टर आहे, त्याचं या केसच्या संदर्भात कुठेही सुनावणीमध्ये काही अर्थ होत नाही.
निकम साहेब, नॉर्मली एन्काउंटर म्हटलं की आपल्याला माहिती आहे की मुंबईमध्ये अनेक गँगस्टर्सची एन्काउंटर्स यापूर्वी झालेली आहेत, पण खूप मोठा फरक या एन्काउंटरमध्ये आणि त्याच्यामध्ये असा आहे की Akshay Shinde हा ज्युडिशियल कस्टडीमध्ये होता, म्हणजे न्यायालयीन कोठडीमध्ये Akshay Shinde होता आणि अक्षय शिंदेला न्यायालयीन कोठडीत असताना तळोजा जेलमधनं ठाण्याला घेऊन चालले होते पोलीस. तर त्याच्यामुळे सगळ्यात महत्वाचा मुद्दा हाच निघतो की न्यायालयीन कोठडीमध्ये असताना हे एन्काउंटर झालेलं आहे अशा आपण त्याच्यामध्ये म्हणू शकतो. जे डिटेल्स पोलिसांकडनं आले ते तर आम्ही लोकांसमोर ठेवतच आहोत. त्याच्यामुळे ही घटना किती गंभीर होते या गोष्टीमुळे की एखादा गुन्हेगार हा न्यायालयीन कोठडीमध्ये असताना त्याचं एन्काउंटर होणं, आणि त्याच्यामागे ऑफकोर्स पोलिसांचं म्हणणं आहे की त्यांनी आधी गोळीबार केला आणि मग आम्हाला रिटॅलिएशन मध्ये गोळीबार करावा लागला. गाडीमध्ये बसलेले असताना, पोलिसांच्या गाडीमध्ये असताना त्याने बंदूक काढली आणि गोळीबार करायचा प्रयत्न केला, हेही त्यांनी त्याच्यामध्ये पोलिसांनी ज्या इनिशियल माहिती आहे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. पण न्यायालयीन कोठडीमध्ये असताना अशा पद्धतीचं एन्काउंटर होणं हा एक मेजर फरक नॉर्मल बाकीच्या एन्काउंटर्समध्ये आणि ह्याच्यामध्ये किती किती गंभीर हे प्रकरण असू शकतं त्याच्यामुळे?
नाही, एन्काउंटर हा न्यायालयीन कोठडीत असो किंवा पोलिसांनी अटक करतेवेळी त्याला गोळीबारात तो ठार होणं, या दोन्ही गोष्टी माझ्या मते गंभीर असतात. त्यामुळे आपल्याला असा फरक करता येत नाही की तो न्यायालयीन कोठडीत एन्काउंटर झाला म्हणजे सिरियस आहे किंवा पोलिसांनी अटक करायला गेले एन्काउंटर मध्ये तर ठार झाला म्हणजे सिरियस नाही, असा भेद करता येत नाही. प्रश्न एवढा आहे साहिल की एन्काउंटर मध्ये हे जेनेसिस ऑफ the encounter हे शोधलं जातं. आता जेनेसिस याचा अर्थ असा की घटना सुरू कशी झाली आणि घटना जेव्हा सुरू झाली तेव्हा पोलिसांनी आपल्या जवळ असलेलं हत्यार आरोपीच्या ताब्यात मिळू नये याच्याकरता खबरदारी घेतली होती का? म्हणजे मला आठवतं की ज्या वेळेला 2008 साली अजमल अमीर कसाबचा आम्ही खटला चालवत होतो, त्याच्या कठड्याभोवती आम्ही सगळे बिन हत्यारी पोलीस ठेवले होते आणि बिन हत्यारी पोलीस आणि त्यांचा पथक अधिकाऱ्यासह त्याला जेलमध्ये घेऊन जायचं आणि जेलमधून आणून द्यायचं. याला कारण असं होतं की हा अजमल कसाब हा शस्त्र चालवण्यामध्ये हा अत्यंत पारंगत होता, त्यामुळे कोणत्याही प्रकारे पोलिसांनी ती रिस्क घेतली नव्हती. प्रश्न असा आहे ते आहे की अक्षय शिंदेला ज्या वेळेला रिमांड करता घेऊन चालले होते पोलीस व्हॅन मधून, त्यावेळेला संबंधित पोलीस किती अंतरावरती बसले होते, त्यावेळेला लोड जर पिस्तूल किंवा रिव्हॉल्वर केलं, रिव्हॉल्वरला हे नसतं पण साधारणपणे पोलिसांकडे पिस्तूल असतात, तर पिस्तूलला लॉक करण्यात येतं, तर ते लॉक लावण्यात आलं होतं का नव्हतं, पोलिसांनी त्याला हातकडे लावल्या होत्या का नव्हत्या लावल्या, या संदर्भात संपूर्ण सगळी माहिती पोलिसांना न्यायदंडाधिकाऱ्यांसमोर द्यावी लागेल ज्यावेळी याची न्यायालयीन चौकशी सुरू होईल.
खूप खूप धन्यवाद. विशेष सरकारी वकील या प्रकरणातले आपल्यासोबत होते उज्ज्वल निकम सर. तुम्ही या सगळ्या संदर्भातली कायद्याची बाजू ही आपल्या आमच्या Mumbai तकच्या प्रेक्षकांसमोर ठेवली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.